3.5 मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्त असलेल्या गुढीपाडव्याचं औचित्य साधून आज बाजारपेठेत मोठी उलाढाल झाली. गृहोपयोगी वस्तू, इलेक्ट्रॉनिक्स गॅजेट्स, मोबाईल्स, दुचाकी, चारचाकी आणि सोन्या चांदीच्या दागिन्यांच्या खरेदीसाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. सोन्याचा दर 73,000 रुपये झाला असला तरी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर गुंजभर तरी सोनं घ्यायचं या भावनेनं आज सराफी विश्वात चांगली उलाढाल झाली. दुसरीकडे दुचाकी आणि चारचाकी गाड्यांच्या खरेदीनं अनेकांनी पाडवा साजरा केला. पाडव्याच्या निमित्तानं आज एका दिवसात Kolhapur आत सुमारे 400 कोटी रुपयांची उलाढाल झाल्यानं अर्थचक्रही गतिमान झालंय.
आज चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा. आजच्या मुहूर्ताचं औचित्य साधून अनेकांनी विविध वस्तूंच्या खरेदीचं नियोजन केलं होतं. एकीकडं महागाई वाढली आहे अशी कितीही ओरड होत असली तरी नागरिकांनी आज मनमुराद खरेदी केलीच. त्यामुळं सकाळपासूनच शोरूम आणि बाजारपेठा ग्राहकांच्या स्वागतासाठी सज्ज होत्या. विशेषतः मोबाईल विक्रेत्यांनी तर दुकानांच्या दारात मंडपच घातले होते. आज सर्वाधिक खरेदी मोबाईल हँडसेट आणि इलेक्ट्रॉनिक गॅजेटची झाली. त्यापाठोपाठ TV, fridge, washing machine, AC, oven, cooler अशा गृहोपयोगी वस्तू खरेदीवर नागरिकांचा विशेष जोर होता. बहुतांश इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या शोरूममध्ये पाडव्यानिमित्त आकर्षक योजना जाहीर झाल्या होत्या. त्याचा लाभ घेत नागरिकांनी अनेक इलेक्ट्रॉनिक वस्तू घरी नेल्या. इलेक्ट्रॉनिक बाजारपेठेत आज दिवसभरात सुमारे 80 कोटी रुपयांची उलाढाल झाली. तर वाहन विक्रीला आज भरघोस प्रतिसाद मिळाला. दुचाकी आणि चारचाकी गाड्यांच्या बरोबरीनं यंदा ई बाईक खरेदी करणाऱ्यांची संख्या वाढल्याचं दिसून आलं. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर वाहनं घरी नेण्यासाठी नागरिकांची विविध शोरूममध्ये मोठी गर्दी दिसत होती. यापूर्वी नोंद केलेल्या वाहनांची आज डिलिव्हरी देण्यात आली. तर फर्निचरच्या दुकानामध्येही आज चांगलीच गर्दी दिसून आली. दरम्यान फ्लॅट आणि प्लॉट बुकिंगलाही आज बऱ्यापैकी प्रतिसाद मिळाला. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर अनेकांनी आज फ्लॅटची नोंदणी केली, तर बांधकाम पूर्ण झालेल्या काही घरांचा ताबा ग्राहकांना मिळाला. त्यामुळं Kolhapur च्या रिअल इस्टेट क्षेत्रालाही यंदाच्या गुढीपाडव्यानं हात दिला. एकीकडं सोन्याचा दर 73,000वर गेलाय, तर चांदी 82,000 रुपये प्रति किलोवर गेली आहे. तरीही गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आज दिवसभर सराफ कट्ट्यावर चांगलीच गर्दी दिसून आली. गुजरी, स्टेशन रोड आणि राजारामपुरीतील सराफी दुकानात सोन्या चांदीचे अलंकार खरेदी करण्यासाठी महिला वर्गानं मोठी गर्दी केल्याचं दिसत होतं. दागिन्यांच्या बरोबरीनं यंदा चोख सोनं चांदी घेण्याकडे कल वाढला होता, तर हिऱ्यांच्या दागिन्यांनाही मागणी वाढली आहे. एकूणच यंदाचा गुढीपाडवा व्यापारी वर्गासाठी फायद्याचा दिवस ठरला. आज दिवसभरात Kolhapur च्या बाजारपेठेत सुमारे 400 कोटी रुपयांची उलाढाल झाली.